महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांचे निकाल घोषित झाल्यानंतर भाजपसह एकूणच महायुतीला प्रचंड बहुमत मिळाल्यानंतरही सरकार स्थापनेसाठी वेळ लागत असल्याचे बघायला मिळत होते. परंतु महायुतीच्या सरकारचा शपथविधी हा 5 डिसेंबर रोजी होणार असल्याची माहिती समोर येत आहे. महाराष्ट्रामध्ये कोणाच्या नेतृत्वामध्ये सरकार स्थापन होणार या संदर्भातील चर्चा चालू असतानाच राज्यामध्ये उपमुख्यमंत्री कोण असणार हे जवळपास निश्चित मानले जात आहे. eknath shinde स्वतः किंवा त्यांच्या पक्षाला उपमुख्यमंत्री पद देऊ शकतात, परंतु राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून मात्र अजित पवार यांचं नाव जवळपास निश्चित असल्याचं मानलं जात आहे. पक्ष किंवा सरकार कोणतेही असो, शिवाय मुख्यमंत्री देखील कोणीही असो, उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री मात्र अजित पवारच असणार हे जवळपास महाराष्ट्रानं वारंवार पाहिलं आहे. अजित पवार सध्या सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याच्या तयारीमध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ व सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री पद भूषवण्याचा त्यांच्या नावे नवा रेकॉर्ड तयार झाला आहे. अजित पवार उपमुख्यमंत्री होत असतानाच्या राजकीय घडामोडी व त्यांचा कार्यकाळ आणि एकूणच त्यांची राजकीय वाटचाल याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात Insight Marathi. मी अजित आनंदराव पवार राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की हा प्रकार महाराष्ट्राच्या राजकारणात नित्याचा झाला आहे. अर्थात अजित पवार हे पर्मनंट उपमुख्यमंत्री म्हणून ओळखले जात आहेत. प्रचंड निर्णय क्षमता, कमालीचा स्पष्ट वक्तेपणा आणि 3 दशकापेक्षाही राज्याच्या राजकारणात सक्रिय असलेले अजित पवार हे त्यांच्या वक्तशीरपणासाठी ओळखले जातात. हातात वय आणि भोवती वलय असलेल्या अजित पवार यांची वेगळी अशी ओळख करून देण्याची खरं तर गरज नाही. खरं तर अजित पवार यांनी 1982 मध्ये राजकारणात प्रवेश केला होता, परंतु संसदीय राजकारण हे त्यांनी 1991 पासून सुरू केलं. 1991 मध्ये अजित पवार लोकसभेवर निवडून गेले होते, परंतु त्यांनी काही कारणास्तव खासदारकीचा राजीनामा देऊन आपल्याला राज्याच्या राजकारणातच सक्रिय राहायचं आहे अशा प्रकारचा अप्रत्यक्ष संदेश दिला होता. त्यानंतर मात्र अजित पवार सलग 7 वेळा बारामती विधानसभा क्षेत्रातून निवडून आले आहेत आणि दरम्यानच्या काळात त्यांनी राज्यामध्ये अनेक पदे देखील भूषवल्याचे बघायला मिळाले. ग्रामविकास, जलसंपदा, ऊर्जा ही खाते त्यांनी केवळ सांभाळलीच नाहीत तर आपल्या कर्तृत्वाचा ठसा देखील त्यावर उमटवला. अजित पवार यांच्या भाषण शैली संदर्भात बोलत असताना लता मंगेशकर गाणं म्हणताना आणि अजित पवार भाषण करत असताना श्वास कधी घेतात हे कळतच नाही अशा प्रकारे गमतीनं वक्तव्य केलं जातं. अर्थात अजित पवार यांनी भाषण करत असताना केलेल्या वक्तव्यामुळे त्यांच्या त्या ठिकाणी त्यांना खूप मोठा फटका बसल्याचे बघायला मिळाले. त्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे राज्यात खूप मोठा वाद देखील निर्माण झाला होता आणि त्यावर त्यांनी जाहीररित्या माफी देखील मागितलेली आहे. नोव्हेंबर 2010 मध्ये त्यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची पहिल्यांदा शपथ घेतली आणि त्यानंतर त्यांनी केलेल्या विधानामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागल्याचे बघायला मिळाले होते. दरम्यानच्या काळात त्यांनी पुन्हा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर झालेल्या सिंचन घोटाळ्याच्या आरोपांमुळे त्यांना त्या ठिकाणी विरोधकांनी घेरल्याचेही बघायला मिळालं होतं. याशिवाय अजित पवार हे उपमुख्यमंत्री पदासोबतच त्या ठिकाणी पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी देखील कायमच आग्रही असल्याचं दिसून आलं. अजित पवार यांच्या नावाची सर्वाधिक चर्चा ही 2019च्या सरकार स्थापनेच्या वेळी झाल्याचे बघायला मिळाले. भाजप व शिवसेनेत वाद झाल्यानंतर ajit pawar यांनी काही आमदारांना सोबत घेऊन देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत अगदी पहाटेच शपथविधी उरकल्याचे बघायला मिळाले. त्यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी तर ajit pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती आणि त्यामुळेच राज्यासह संपूर्ण देशामध्ये त्या शपथविधीची आणि ajit pawar यांच्या फसलेल्या बंडाची चर्चाही झाली. ajit pawar यांच्यासोबत गेलेले आमदार त्यांना सोडून त्यांचे काका sharad pawar यांच्याकडे परतले. त्यामुळे ajit pawar यांनी पुन्हा sharad pawar यांच्यासोबत जुळून घेत पुन्हा उपमुख्यमंत्रीपद त्या ठिकाणी भूषवलं होतं. कोरोना काळामध्ये ajit pawar यांनी घेतलेले कष्ट देखील महाराष्ट्रानं पाहिले आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे मात्र संपूर्ण सरकार हे घरी बसून चालवत होते. मात्र ajit pawar हे अनेकदा फील्डवर असल्याचे आपल्याला बघायला मिळाले होते. आणि त्यानंतरच्या काळात eknath shinde यांनी केलेल्या बंडामुळे उद्धव ठाकरे सरकार कोसळल्यानंतर पुन्हा ajit pawar यांनी भाजपसोबत सहभागी होत त्या ठिकाणी उपमुख्यमंत्रीपद भूषवलं होतं. आपल्याला कायमच उपमुख्यमंत्री पदच मिळते, आपली गाडी ही यापुढे काही जात नाही, अशा प्रकारची तक्रार ही ajit pawar यांनी या ठिकाणी व्यक्त केली होती. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये ajit pawar यांच्या राष्ट्रवादीने घवघवीत यश मिळवले असून त्यांनी त्या ठिकाणी 41 आमदार निवडून आणले आहेत. त्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा आपले नेतृत्व सिद्ध केल्याचे सांगितले जात आहे आणि आताही त्यांना परत उपमुख्यमंत्री पदच मिळणार हे जवळपास निश्चित झालं आहे. त्यांनी केलेल्या कामांमुळे त्यांना ब्रँडेड उपमुख्यमंत्री असंही संबोधलं जातं. नव्या सरकारमध्ये ajit pawar हे जनसामान्यांसाठी कोणते निर्णय घेतात आणि त्याचवेळी देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात काम करत असताना स्वतःची छाप पाडतात का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भातील तुमची मतं कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.